खरं तर मुंबईला पाणी अडवण्याची भाषा देखील काही आदिवासी आमदारांनी केली. हे अशा पद्धतीने तुम्ही आंदोलन आता पुढे करणार आहात?
त्या आमदारांनी नाही केली, कार्यकर्त्यांनी केली.
आमच्या आदिवासी स समाजाच्या कार्यकर्त्यांनी, संघटनांनी असं वक्तव्य केलं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून जे आमचे सतरा संवर्गाचे भरती आहे, पेशा भरती आहे, मग जे अधिसंख्या पदावर साडेबारा हजार किंवा वीस हजार पदं आहेत ते देखील अजून सरकारने भरलेले नाही. वारंवार आम्ही झिरवाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला की हे भरत्या करून घ्या, आमच्या पोरं उपोषणं करतायत, आंदोलनं करतायत, कितीतरी दिवसापासून तर रस्त्यावरती आहे, त्या भरत्या करून घ्या म्हणून सांगतो. अजूनपर्यंत स सरकारने तशी दखल घेतलेली नाही, म्हणून आम्हाला हे त्यांच्या नरहरी झिरवाळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज हे आम्हाला त्या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागतं. जर समजा ह्या ठिकाणी निर्णय झाला नाही तर अजून देखील संपूर्ण महाराष्ट्रातले आमचे तरुण आदिवासी मुलं मुली हे रस्त्यावर उतरतील आणि सरकारला हे करण्यास भाग पाडतील.
खरं तर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. हे सर्व आदिवासी सभा समाजातील लोकप्रतिनिधी आहेत. खरं तर आता ते आंदोलनाला निघतात आहेत. आंदोलन मंत्रालयाच्या शेजारी, महात्मा गांधी पुतळ्याच्या शेजारी संपूर्ण आंदोलन होणार आहे आणि धरणे आंदोलन आहे. शांतता पद्धतीने आंदोलन हे सर्वच आदिवासी समाजातले लोकप्रतिनिधी करणार आहे असं जे मत आहे ते या सर्व लोकप्रतिनिधींनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशन गायकवाडसह अक्षय मंगणी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.